मी एकच आवाहन करीन सगळ्यांनाच की मतदान करणं गरजेचं आहे, मतदानासाठी उतरणं गरजेचं आहे, मतदान वाढलंच पाहिजे आपल्या देशामध्ये आणि लोकशाहीसाठी मत हे फार महत्त्वाचं आहे. त्याचसोबत आपण पाहताय की उष्णता वाढत चाललेली आहे, अनेक राज्यांमध्ये हीट वेव्ह आहे. सगळ्याच राजकीय कार्यकर्त्यांना मी विनंती करीन की मतदान राजांना तुम्ही आवाहन करत असताना, उतरवत असताना सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्यावी, हे फार महत्त्वाचं आहे. मला वाटतं आपण हे पाहिलं असेल, आमच्या सगळ्या महाआघाडीमध्ये सगळेच आपण पाहत असाल सगळे एकत्र काम करत आहोत.
तेच आव्हान उभे करतायत.
काही काही ठिकाणी खेचाखेच होत असते, कारण महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमची तिथे ताकद सगळ्यांची म्हणून होत असते आणि प्रत्येकाला वाटतं की महाविकास आघाडीसाठी सीट आम्ही जिंकू शकतो. पण सगळे मतभेद आता बाजूला ठेवलेले आहेत, ज्या काही दा-, दावे होते ते पण संपलेले आहेत, सगळ्या सीट्स घोषित झालेल्या आहेत, कुठेही काही आता काही चर्चा नाही, काही कन्फ्युजन नाही आहे, सगळे जसे आहेत, अ, नेमलेले ते तसेच्या तसे लढणार आहेत. आपण पाहत असाल दुसऱ्या बाजूला जी महायुती आहे, मग भाजपा असेल, मिंदे गट असेल, फुटलेली राष्ट्रवादी काँग्रेस असेल, E D I T C B असेल, ह्यांच्यामध्ये भांडण आहेत, ती काही सुटत नाहीयेत आणि ते अजून त्यांच्याकडे उमेदवार मिळत नाहीयेत, जे आहेत ते देखील उभे राहायला तयार नाहीयेत.
मोदी की गॅरंटी या निवडणुकीत किती चालेल?
मात्र दुसरीकडे
मला वाटतं महाराष्ट्रात ठाकरे गॅरंटी चालते.
चारशे पारचा नारा चारशे पारचा नारा ते देत आहेत, तुम्हाला वाटतं ते चारशे पार करतील?
मला वाटतं, अं, गॅस चारशे पार म्हणजे आता अकराशे पार झालेलं आहे. पण एक बघा, या देशात नारे खूप दिले जातात, पण आज आपण पाहतोय देशभरात एक वेगळी लाट वाहत आहे, परिवर्तनाचे वारे वाहू लागलेले आहेत.
तापमान वाढलेलं आहे, त्या परिस्थितीत कसं आव्हान प्रचाराचं राहणार आहे सगळ्या पक्षांसमोर?
प्रचार करत राहायचं, आम्ही सगळे मेहनत करत आहोत, जी काही कामं आम्ही केलेली आहेत ती आम्ही लोकांसमोर नेत आहोत. जे महाराष्ट्र द्वेष्टे आहेत भाजपा, त्यांचं जे काही महाराष्ट्र द्वेष आहे तो लोकांसमोर नेत आहोत आणि लोकं ठरवतील. पण वाढत्या तापमानात पुन्हा एकदा सांगेन, कार्यकर्त्यांनी काळजी घ्यावी स्वतःची.
साई
दोन हजार चौदाला उद्धव साहेबांनी
साईंच्या साईंच्या भूमीत तुम्ही आहात, काय आज साईबाबांकडे प्रार्थना कराल?
म-, जे मनात असतं तेच त्यांना माहिती असतं, म्हणून, अं, काही मागायचं नाही, दर्शन घ्यायला येतं नेहमी. मी
दोन हजार चौदाला उद्धव साहेबांनी ज्या वाकचौरेंचा गद्दार म्हणून उल्लेख केला होता, आज पुन्हा त्या- त्यांच्यासाठीच आपण.
आपण पाहिलं असेल ते स्वतः इथे स्वतःहून आले उद्धव साहेबांकडे आणि ते कामाला काम करायला आलेले आहेत. पण, अं, कधी त्यांनी गद्दारी करून, म्हणजे त्यावेळी जसं आपण सांगताय जे घाण महाराष्ट्र द्वेष्टे राजकारण करत आहेत तसं नाही केलं. त्यावेळी काही मतभेद असेल ते दुसऱ्या पक्षात गेले होते, आता परत आलेत, काम करतात. मुद्दा असा आहे की जी आत्ता गद्दारी झालेली आहे मिंदेंकडून ती महाराष्ट्राच्या विरोधात आहे.
शिंदे गटाला शिंदे गटाला रत्नागिरी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ देखील मिळाला नाही.
जे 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 गद्दार करून गेले.
नारायण राणेला तिथं उमेदवारी देण्यात आली.
आता चाळीस लोकांनी पुढचा विचार करावा.